वमन कसे करावेत आणि वमन केल्यानंतर विरेचन कसे करावेत? आयुर्वेदिक स्नेहपान पाच दिवसाचे किंवा सात दिवसाचे किंवा नऊ दिवसाचे करायचे असते. आयुर्वेदिक स्नेहपान केल्यानंतर वमन करायचे असते. उदाहरणार्थ पाच दिवसाचे आयुर्वेदिक स्नेहपान केल्यावर सहाव्या दिवशी वमन करावेत किंवा सात दिवसाचे आयुर्वेदिक स्नेहपान केल्यावर आठव्या दिवशी वमन करावेत किंवा नऊ दिवसाचे आयुर्वेदिक स्नेहपान केल्यावर दहाव्या दिवशी वमन करावेत. आता वमन कशा पद्धतीने करावेत ते समजून घ्यावेत. वमन करण्यासाठी साहित्य: मदन फळाचे चूर्ण अर्धा चमचा अधिक मध अर्धा चमचा अधिक चिमूटभर मीठ घालून चाटण करावेत. तसेच वमन करण्यासाठी पिण्यासाठी पाच लिटर ज्येष्ठ मधाचा काढा करणे. वमन करण्यासाठी दहा लिटर पाण्यामध्ये पाव किलो ज्येष्ठ मधाच्या कांड्या घालून पाच लिटर होईपर्यंत उकळून घेऊन काढा करणे. वमन करण्यासाठी काय करावेत ह्याची माहिती. एक. वमन करण्याच्या आदल्या दिवशी स्नेहपान करून संपलेले असते. त्या दिवशी भरपूर तेलकट व तुपकट पदार्थ खावेत, कारण दुसऱ्या दिवशी वमन चांगल्या प्रकारे होते. दोन. स्नेहपान संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी वमन करावेत. प्रथम वमन करण्यापूर्वी निरूह बस्ती करणे. निरूह बस्ती कशी करावी त्याची कृती. एक चमचा सैंधव मीठ अधिक एक चमचा मध घेऊन मिश्रण व्यवस्थित करून घेणे. त्यामध्ये दोन चमचे तिळाचे गरम तेल किंवा दोन चमचे गरम मोहरी तेल घालावेत. त्यामध्ये दोन ग्लास दशमूळ क्वाथचा काढा किंवा दोन ग्लास त्रिफळा चूर्णाचा काढा त्यात मिसळणे. त्यात दोन चमचे गोमूत्र घालणे. अशा पद्धतीने काढ्याची निरूह बस्ती करणे. निरूह बस्ती केल्यानंतर पोट साफ होते. तीन. त्यानंतर सर्वांगाला तेलाने मालिश करून घेणे व स्टीम बाथ म्हणजे धुरी घेणे. नंतर गरम पाण्याने आंघोळ करणे. चार. नंतर वमन करण्यापूर्वी मदन फळाचे अर्धा चमचा चूर्ण मध्ये अर्धा चमचा मध घालून त्यात चिमूटभर सैंधव मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून चाटण वमन करणाऱ्या पेशंटला दिला जातो. नंतर पेशंटला दहा मिनिटांनी उलटीसारखे होऊन उलट्या होण्यास सुरुवात होते. त्यावेळी एक ग्लास भरून पेशंटला ज्येष्ठ मधाचा काढा पिण्यास देतात. अशा पद्धतीने भरपूर प्रमाणात पेशंटला ज्येष्ठ मधाचा काढा पिऊन उलट्या करायच्या असतात. जोपर्यंत पिवळे पित्त पडत नाही तोपर्यंत वमन सक्सेसफुल होत नाही. जेव्हा पिवळे पित्त पडते तेव्हा वमन सक्सेसफुल झाले असे समजावे. पाच. वमन सक्सेसफुल झाल्यानंतर ब्लँकेट घेऊन दोन तास झोपावेत. सहा. जर वमन करून पोट जड झाल्यासारखे वाटले तर गरम दशमूळ काढ्याची धुरी पोटावर घ्यावी.
सात. वमन झाल्यानंतर पंधरा दिवस मूग डाळीची खीर किंवा मूगडाळ व भाताची खिचडी खावी. आठ. वमन केल्यानंतर पंधरा दिवसांनी विरेचन कसे करावे ह्याची थोडक्यात माहिती. पेशंटचे वमन झाल्यानंतर पंधरा दिवसांनी विरेचनची गोळी घ्यावी. विरेचनची गोळी आयुर्वेदिक दुकानात मिळते, त्यामुळे विरेचनच्या गोळीने पोट साफ होते किंवा पेशंटला एरंड तेल पिण्यास दिले तरी पोट साफ होते व विरेचन सक्सेसफुल होते. अशा पद्धतीने आयुर्वेदिक पद्धतीने स्नेहपान केल्यानंतर वमन व विरेचन करावेत. धन्यवाद.